आणि थेट जातोय आपण दिल्लीला, तिथे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं आगमन झालेलं आहे. बऱ्याच काळानंतर व्लादिमीर पुतीन यांचं भारतात आगमन, त्यांच्या स्वागतासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित. मोदींनी हस्तांदोलन करत आणि आलिंगन देत स्वागत केलंय रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं. सध्याच्या अतिशय तणावाच्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीमध्ये दोन विशाल देश त्यांचे प्रमुख एकमेकांना भेटतायत. एकीकडे व्लादिमीर पुतीन तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आर्थिक, राजकीय, सामरिक, शस्त्रास्त्र आणि वाणिज्य अशा विविध विषयांवरती या भेटीदरम्यान चर्चा होणं अपेक्षित आहे. काही महत्त्वाचे करारही होणं अपेक्षित आहे. मोदींनी स्वतः त्यांचं केलेलं स्वागत, गार्ड ऑफ ऑनर अशा अनेक गोष्टीतून या भेटीला भारताकडून कसं महत्त्व दिलं जात आहे हे अधोरेखित होतं.
अनेक महत्त्वाचे करार या दौऱ्यादरम्यान होणार आहेत पुतीन यांच्या. आणि मगाशी ज्या क्रूड ऑइलचा उल्लेख झालेला होता प्रसन्न, क्रूड ऑइलच्या बाबतीत आपण रशियाच्या बाजूने कसे झुकलो, तर युक्रेन युद्धाच्या वेळेला ज्या वेळेला रशियावरती संपूर्ण जगाकडून एम्बार्गो टाकला जात होता, त्यांच्याकडून क्रूड ऑइल खरेदी करू नका, त्यांची अर्थव्यवस्था कोसळेल की काय, ढासळेल की काय अशी परिस्थिती असताना भारताने रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी केलेलं होतं आणि आमची मैत्री अजून कायम आहे हे भारताने दाखवून दिलेलं होतं.
हो, खरंय, हो
संपूर्ण युरोपियन युनियन, अमेरिका यांच्याकडून भारतावर त्यावेळेला प्रचंड टीका झालेली होती, पण भारताने त्या बाबतीत आपली भूमिका बदललेली नव्हती.
खरंय.
किंबहुना युरोपियन देशांचा रशियावरती क्रूड ऑइलच्या बाबतीत असलेला एम्बार्गो हा कसा खोटा आहे हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताने दाखवून दिलेलं होतं.
नम्रता, हेही लक्षात घेतलं पाहिजे की आता दक्षिण आफ्रिकेत झालेली कॉन्फरन्स असेल, ज्या कॉन्फरन्सला भारत उपस्थित राहिला, मात्र जी ट्वेंटीच्या मिटिंगला ट्रम्प उपस्थित राहिले नाहीत. याआधीही अनेक पातळ्यांवरती ट्रम्प आणि मोदींनी खास करून ट्रम्प यांच्याबरोबर जाणं टाळलं, कारण अनेकदा ट्रम्प यांनी उल्लेख केला की सिंदूर ऑपरेशनच्या दरम्यान माझाच हस्तक्षेप होता.
हो
त्या पार्श्वभूमीवरती मोदी थेट पुतीन यांना घ्यायला जात आहेत, पुतीन यांना आमंत्रित करतायत देशामध्ये.
हो
ट्रम्प यांच्याशी संवाद मात्र भारतानं या पंतप्रधान स्तरावरती थांबवलेला आहे. हे फार एक द्योतक आहे की आम्ही कुणाच्या बाजूने आहोत आणि आम्ही कोणती भूमिका कशासाठी घेतो.
नाही, आणि ऑपरेशन सिंदूर नंतर अमेरिकेची पाकिस्तान सोबत दिसलेली जवळीक, ट्रम्प यांनी मुनीर यांना अमेरिकेत दिलेलं निमंत्रण आणि त्यावेळी घडलेल्या अनेक गाठी गाठीभेटी, त्यांच्या चीफ ऑफ आर्मी स्टाफ सोबत त्यांच्या झालेल्या भेटी आणि या सगळ्या गोष्टी पाहता भारत स्वतःचं अंतर अमेरिकेपासून ठेवणं हे आश्चर्य मानायला नको.
हो, आपण पुन्हा एकदा पाहतोय व्लादिमीर पुतीन यांचं भारतात आगमन.
दिल्लीच्या पालम विमानतळावरती स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांना रिसीव्ह करण्यासाठी गेलेले होते. तब्बल चार वर्षानंतर पुतीन भारत भेटीवरती आलेले आहेत.
काही छोट्या गोष्टी असतात नम्रता, म्हणजे असाही प्रसंग आहेत की ज्याच्यामध्ये एक राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्रप्रमुख दुसऱ्या राष्ट्रप्रमुखाला स्वतः ड्राईव्ह करून नेतात. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण या भेटीला कसं महत्त्व देतो ते दाखवून दिलं जातं.
अगदी.
पंतप्रधान मोदींनी त्यांना रिसीव्ह करायला येणं हे प्रोटोकॉलच्याही पलीकडे दोन मित्र राष्ट्रांमधल्या संबंधाचं प्रतीक आहे.
हम्म. आणि दोघांचा एकाच गाडीतून मला वाटतं होत असलेला हा प्रवास.